नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कंडेन्स मिल्क, रवा, दूध न वापरता सर्वात सोपा, सर्वात टेस्टी मँगो हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर आपण हलवा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. एक वाटी इथे हापूस आंब्याचा गर घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी इथे मी ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहे. 5 काजू आणि 5 बदाम घेतलेले आहे. त्यानंतर 2 चमचे इथे ताजी साय घेतलेली आहे आणि आंबा गोड आहे त्यासाठी मी फक्त अर्धी वाटी इथे साखर घेतलेली आहे आणि आपल्याला फक्त 1 चमचा साजूक तूप लागणार आहे. तर चला हलवा बनवायला आता आपण सुरुवात करूया. तर इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप हे सगळे घालून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला आपण जो आंबा कट करून घेतलेला तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर घालायचा आहे साखर आणि आपण घेतलेली ही दुधाची साय आणि छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळं मिश्रण हे बारीक करून घेतलेलं आहे. थोडंफार जाड राहिलं तरी काही हरकत नाही. आता हलवा बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा तूप आणि त्यानंतर यामध्येच आपल्याला काजू आणि बदाम हलकेसे परतून घ्यायचे आहे. तर काजू बदाम इथे परतून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ. आता जे राहिलेलं तूप आहे त्या तुपामध्ये आपल्याला हे आपण जे मिश्रण बारीक केलेलं ते सगळं यामध्ये घालायचं आहे. आपल्याला एक्स्ट्राचं तूप अजिबात घालायचं नाही. आपण फक्त 1 चमचा तुपामध्येच हा हलवा बनवणार आहे. चवीला अतिशय छान लागतो, तोंडात टाकताच विरघळतो. आता आंब्याचं सीझन आहे आणि हा हलवा तुम्ही एकदा बनवून बघा, घरातल्या मंडळींना खूप आवडेल आणि तुम्हाला सारखं सारखं बनवायला सांगतील. कारण आंब्याचं सीझन आहे, आंब्याच्या सीझनमध्ये आपण भरपूर काही पदार्थ बनवतो, पण असा हलवा तुम्ही कधी बनवला नसेल तर माझ्या पद्धतीने एकदा जरूर करून बघा. याआधीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीने आंब्याची वडी कशी बनवायची त्याची रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आणि हे सतत परतत राहायचं आहे. कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही.
सगळ्या बाजूने असं सतत परतत राहायचं आहे. जोपर्यंत आपण जसा रव्याचा शिरा करतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. इथे 5 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मिश्रण हे घट्ट व्हायला लागलेलं आहे, कारण आंब्यामध्ये पाण्याचा अंश असतो, साखरेचं सुद्धा पाणी होतं. हे पाणी सगळं आटून तूप सुटेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. आता तुम्ही म्हणाल एकच चमचा तूप टाकलेलं आणि तूप कसं सुटणार, तर यामध्ये आपण साय घातलेली आहे. साईमध्ये भरपूर असं तूप असतं, त्यामुळे याला तूप सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कडेने छान असं तूप सुटलेलं आहे आणि तुम्ही रंग बघू शकता अतिशय सुंदर आलेला आहे. आता हे आपण पुन्हा मिक्स करून घेऊ. यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि तूप सुटलेलं आहे. करायला खूप सोपं आहे. मला मंद गॅसवर इथे फक्त 20 मिनिटे लागलेले आहे. आता यामध्येच घालायचं आहे काजू आणि बदामाचे काप. आता ह्या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही हा असा आंब्याचा हलवा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतो. खूप सोपा आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये आहे. ज्या ज्या वेळेस मी रेसिपी यूट्यूबवर टाकते तर माझ्या ह्या रेसिपी खूप कमी साहित्यामध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेल्या असतात, प्रमाणबद्ध असतात. तर बघा अतिशय छान असा हलवा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा घरात म्हातारी मंडळी असतील ज्यांना दात नसतील ते सुद्धा खाऊ शकतील, एवढा छान असा हा टेस्टी हलवा झालेला आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर अजिबात घातलेली नाही, कारण आंब्याचाच एवढा छान वास असतो, त्यामुळे आपल्याला वेलची पावडर घालण्याची गरज पडत नाही. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही सीझनमध्ये आंब्याचा हा हलवा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.